नमस्कार, मी Rujuta Prakash Jagtap, Executive Director and second generation of SCJ Test Plant Private Limited and also the Executive Committee member of MCCI. So ह्या बजेटमध्ये भरपूर इंटरेस्टिंग, अगदी पॉप्युलिस्ट बजेट म्हणता येईल त्याला. एकतर टॅक्स स्ट्रक्चर, जसं सगळे म्हणत आले, टॅक्स स्ट्रक्चरमध्ये ज्याच्यामध्ये आपण बघितलं की 12 लॅकपर्यंत आणि सॅलरी लोकांसाठी 12.75, 12,75,000पर्यंत सवलत दिली गेली आहे. त्याच्यामुळं this will lead to actually boosting of household consumption as well as bringing more investments and savings amongst the economy. त्याच्यामुळे हे इकॉनॉमीला ओव्हरऑल बघितलं तर प्रचंड फायदा होणार आहे ह्याचा. त्याच्यानंतर उडान स्कीम जी लॉन्च केलेली आहे, त्याच्यामध्ये बेसिकली रिजनल कनेक्टिव्हिटी जी आहे, रिमोट रिजन्स जे आहेत, तिकडे कनेक्टिव्हिटी पहिले नव्हती. त्याच्यामुळे आता हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर बांधण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी 120 डेस्टिनेशन्सला आपल्याला कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. प्लस आपण बघितलं, बिहारमध्ये ग्रीनफील्ड एअरपोर्ट्स होणार आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल कनेक्टिव्हिटीमुळे इकॉनॉमी बूस्ट होणार आहे, कनेक्टिव्हिटी बूस्ट होणार आहे आणि त्याच्यामुळे भारताला ओव्हरऑल इकॉनॉमी बिझनेस वाईज खूप बेनिफिट होणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे AI. असं आपण बघतोय आता सगळे डिस्रप्टिव्ह टेक्नॉलॉजी जे आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे. सो ह्याच्यासाठी सगळ्यांना अपस्किलिंगची गरज आहे, कंपनीज म्हणा, इंडस्ट्रीज म्हणा, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स म्हणा. तर त्याच्यामध्ये आता जे आहे 5500 सेंटर्स नवे बेसिकली एस्टॅब्लिश होणार आहेत for center of excellence for artificial intelligence in the education sector. So ह्याचा प्रचंड प्रमाणात फायदा होणार आहे, कारण right from the grassroot level, foundation लेवलच स्टुडंट्सलाही हे नॉलेज मिळेल आणि त्याच्यामुळं we will have employability of knowledge manpower in that area. कारण पुढे फ्युचरमध्ये आत्ताची मॅनपॉवरला अपस्किलिंगची गरज, पण फाउंडेशन लेवलला हे सगळं शिक्षण देण्याची गरज होती आणि हे खूपच चांगलं इनिशिएटिव्ह अनाऊन्स केलं आहे. त्याच्यानंतर ऑफकोर्स FDI इन्शुरन्समध्ये 74% to 100% केला आहे, in which premium has to be deployed within India. तो एक डेफिनेटली व्हेरी एन्करेजिंग मूव्ह. त्याच्यानंतर अटल टिंकरिंग लॅब्स ह्या बेसिकली ज्या सेटअप होणार आहेत, याच्यामध्ये 5 वर्ष पूर्णपणे ह्याच्यावरती फोकस करून जागोजागी हे एस्टॅब्लिश होणार आहेत पॅन इंडिया. त्याच्यामध्ये scientific thinking will be fostered. So ह्याच्यामध्ये जास्तीत जास्ती scientific thinking, research, innovation ह्याच्यावरती भर देण्यात येणार आहे अँड प्रॅक्टिकल इन्क्युबेशन सेंटर्स वगैरे ह्याच्यामध्ये भरपूर स्टार्टअप्स आणि वेगळ्या वेगळ्या इनिशिएटिव्ह आणि कंपनीजला फायदा होणार आहे. So it's again a very beneficial move for the country. National skilling centers with international expertise खूप महत्त्वाचं आहे, कारण नॅशनल स्किलिंग सेंटर्स आहेत, पण त्याच्यामध्ये इंटरनॅशनल एक्सपर्टीज आणलं तर आपण ॲट पार होऊ to the international standard. ते खूप महत्त्वाचं आहे, कारण at the end of the day आपल्याला इंटरनॅशनली जाऊन आपले कंट्रीचे कोअर कम्पिटन्स लेव्हरेज करायचे आहेत. त्याच्यामुळं आपण जर इंटरनॅशनल लेवलचंच स्किल सेंटर एस्टॅब्लिश केलं तर we will not fall behind anywhere.
त्याच्यामध्ये बेसिकली ह्या टिंकरिंग लॅब्समध्ये सुद्धा यूथसाठी वेगळे वेगळे आयडियाज, ट्रान्सफॉर्मिंग आयडियाजसाठी प्रॅक्टिकल आणि हँड्स ऑन एक्सपिरियन्सचे सेंटर्स एस्टॅब्लिश होणार आहेत. त्याच्यामध्ये इनोव्हेशन स्किल्स डेव्हलपमेंटसाठी खूप फायदा होणार आहे. आणि one more thing is very important is this budget is focusing essentially on accelerating growth as we see, inclusive development, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले SC, ST, women ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत included, private sector investments, uplifting household sentiments आणि enhancing this entire spending of India through the middle class savings as we see, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि overall I think it is a very encouraging budget आणि डेफिनेटली फायदा होणार आहे across the different verticals. So let's hope for the best and I wish the country all the very best and all of us to work towards a better India. Thank you.